सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जवळपास 70 लाख एकर क्षेत्राला फटका बसलाय. शेतीसह उभ्या पिकांचं 100% नुकसान झालंय आणि त्यामुळे राज्य सरकार ओला दुष्काळ जाहीर करणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. ओला दुष्काळ कधी जाहीर होतो, काय निकष आहेत, आपण बघूया त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
बळीराजाच्या स्वप्नांचा चिखल झाला. कष्टाची माती झाल्यानं अश्रूंचा बांध फुटलाय. बागा उद्ध्वस्त झाल्या. शेत शिवार पाण्याखाली गेलंय. पाण्यात श्वास कोंडून पिकांनी जीव सोडलाय. त्यामुळं ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
न्याय मिळवून देईन. पंचनाम्याला येतील लोक, ते काळजी नका करू, होईल हे सगळं व्यवस्थित होईल.
पण ओला दुष्काळ कधी जाहीर होतो? तर ठराविक भागात सातत्याने अतिप्रमाणात पाऊस पडल्यास, अतिवृष्टीमुळे 33% अधिक पिकांचं नुकसान झाल्यास, पिकं पाण्याखाली जातात, शेतीयोग्य माती नष्ट होणे, जमिनीची पोषण तत्व धुवून निघतात, जमिनीतील ओलाव्याचं प्रमाण निश्चित मर्यादेपेक्षा अधिक असल्यास. महसूल विभाग, कृषी विभाग, स्थानिक प्रशासन हे पंचनामे करून याबाबत अहवाल सादर करतात. शेतीशिवाय घरं, जनावरं, रस्ते, पाणी पुरवठा यावर झालेला परिणामही तपासला जातो.
काळ्या मातीशी इमान राखणारा हा शेतकरी आहे. तुमचा आणि माझा अन्नधान्याचा प्रश्न सोडवणारा हा शेतकरी आहे. तो आज अडचणीत आहे आणि त्याला सरसकट कर्जमाफी आणि ओला दुष्काळ हा तातडीने सरकारने, खरं तर खूप उशीर झालेला आहे. मला असं वाटतं जर आता त्यांनी हे काही पाऊल उचललं नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय दुसरा काही मार्ग नाही.
ओला दुष्काळ काय, या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ.
अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका मराठवाड्याला बसला. बीड, जालना, धाराशिव, Solapur या जिल्ह्यांमध्ये अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली. पिकांसोबत मातीही वाहून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर दुहेरी संकट उभं ठाकलंय. अशा परिस्थितीत ओला दुष्काळ जाहीर केल्यास मोठा आधार मिळू शकतो. ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर किती मदत मिळू शकते? तर कर्ज वसुली थांबवली जाते. पीक कर्ज फेडण्यास मुदतवाढ मिळते. वीज, पाणीपट्टी, कर वसुली काही काळासाठी थांबवली जाते. विद्यार्थ्यांची फी वसुली थांबते. नुकसान भरून काढण्यासाठी थेट अनुदान मिळतं.
छावण्या, तात्पुरता निवारा, अन्नधान्यांची मदत, आरोग्य शिबिरं अशी मदतही पुरवली जाते. मदत देण्यासाठी केंद्र सरकारवरही दबाव वाढतो.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी परिस्थिती आहे. राज्याचे मुख्यमंत्री आहेत, मुंबईत आहेत, मोनोरेल, मेट्रो वगैरे उद्घाटन मुंबईत ठाण्यात करतायत. त्यांचे इतर मंत्री जे सहकारी आहेत ते सुद्धा त्यात अडकले आहेत. पण थोडं यातून बाहेर पडून पुढला काही काळ सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी फक्त मराठवाड्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
संजय राऊत आपल्या घराच्या बाहेर पडून मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहेत का? उद्धव ठाकरे मराठवाड्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहेत का? आदित्य ठाकरे शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहेत का? स्वतः देवेंद्रजी फडणवीस यांनी सर्व नुकसानग्रस्ताचे पंचनामे करण्याचे आदेश दिले, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्यात आणि वॉर रूममध्ये बसून बारकाईनं सर्व परिस्थितीची पाहणी आम्ही करतोय. संजय राऊत घरामध्ये बसून गप्पा मारतायत.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून अतिवृष्टी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी तातडीनं पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. शेतीच्या नुकसानीचे पंचनामे होतील तशी तातडीने मदत दिली जाणार आहे. संपूर्ण भागाचे पंचनामे होईपर्यंत सरकार थांबणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
एकत्रित पंचनामे येऊन त्याला एकत्रित मदत करण्याच्या ऐवजी जसे पंचनामे येतात तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो. त्यामुळे आतापर्यंत आपण 31,64,000 शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपयाची मदत करण्याचे GR काढलेले आहेत. नवनवीन ठिकाणी पाऊस पडतोय त्या ठिकाणचे पंचनामे करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे. त्यामुळे एखाद्या जिल्ह्यामध्ये आता आपल्याला जरी कमी पैशाची मदत दिसत असली तरी तिथलं काम चाललेलं आहे, ते काम काही थांबवलेलं नाहीये. आता जर एका तालुक्याचे रिपोर्ट आले तर एका तालुक्याला मदत करून टाकायची अशा प्रकारचं धोरण आम्ही ठेवलं आहे, जेणेकरून ही तातडीची मदत जी आहे ती शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे.
शेवटी या संकटाच्या काळी, अडचणीच्या काळी हे शासन तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहे. ज्यांचे ज्यांचे नुकसान भरपाई झालेली, पंचनामे पूर्ण झालेत त्यांना नुकसान भरपाई दिलेली आहे. अजूनही ज्यांची नुकसान भरपाई देण्याचं राहिलेलं आहे ते सर्व नुकसान भरपाई ज्या अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे ती संपूर्ण नुकसान भरपाई दीपावलीच्या अगोदर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना दिली जाईल.
परतीच्या पावसामुळे राज्यातील 30 जिल्हे आणि 200 तालुके बाधित झालेत. अतिवृष्टीमुळे साधारण 70 लाख एकरावरील पिकांना फटका बसलाय. शेतातील उभ्या पिकांचं 100% नुकसान झालंय. फक्त नद्या, नाले, ओढ्यांना पूर आलेला नाही, तर शेतकऱ्यांच्या डोळ्यांनाही पूर आलाय.
शेतातच नव्हे तर बळीराजाच्या आयुष्याचा चिखल झालाय. त्यामुळं राज्य सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा हीच अपेक्षा. Bureau report, Pudhari news.